भटकंती मनाची. नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. आज मी तुम्हाला रेडीच्या गणपतीच्या दर्शनाला आणलेला आहे आणि आज आपण रेडीच्या गणपतीच्या दर्शन घेणार आहोत. तर चला आपण सर्वजण या रेडीच्या गणपतीचं दर्शन घेऊया आणि प्रत्येकाने गणपती बाप्पा मोरया असं कमेंटमध्ये लिहून पाठवा. sawantwadi मार्गे जर तुम्ही रेडीचा गणपती पाहण्यासाठी येत असाल तर प्रथम सावंतवाडीतून आपल्याला sawantwadi रेडी, sawantwadi शिरोडा या एसट्यांतून आपल्याला प्रवास करावा लागेल. मित्रांनो, जर तुम्ही स्वतःच्या वाहनाने येत असाल तर sawantwadi मार्गे थेट हा रेडी बेळगाव रस्ता पकडून तुम्हाला पुढे यायचा आहे. इथे पुढे आल्यावर आपल्याला मळेवाड नाका भेटेल. या मळेवाड नाक्यावरून डाव्या बाजूला जो रस्ता वर जातो तो गोव्याला जातो आणि दुसरा रस्ता जो आहे तो शिरोडा आणि रेडी या मार्गे आपण गणपती मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. हे गणपतीचं मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात रेडी या गावामध्ये आहे. गणपतीच्या दर्शनाला जात असताना आजगाव गावातील जिल्हा परिषदेची शाळा दिसली. या शाळेचं अस्तित्वसुद्धा एक ठसठशीत दिसत होतं. सुंदर अशी शाळा पाहून मलासुद्धा माझ्या शाळेचे दिवस आठवले. कोकणातील निसर्ग म्हणजे पृथ्वी तलावरील एक स्वर्गच. आता आपण आजगावमधील सुंदर अशा गावातून प्रवेश करत आहोत. मित्रांनो, तुम्ही जर स्वतःच्या वाहनाने येत असाल तर जरा सावधगिरीनेच या, कारण रस्ता अरुंद आणि वळणावळणाचा असल्याकारणाने इथे वाहनं पटकन समोर येतात. तसंच रेडी येथे मायनिंगची खाण असल्याकारणाने येथे मातीने भरलेले ट्रक सतत ये जा करत असतात, त्यामुळे तुम्ही येताना काळजीपूर्वक या. जसं आपण शिरोड्या गावात प्रवेश करतो तसंच मुंबईसारखे आपल्याला येथे चौपाटी असलेले बोर्ड दिसतात. मित्रांनो, कोकणचा निसर्ग पाहत पाहत आपण शिरोडा बसस्टॉपला येऊन पोचलो. सावंतवाडीहून शिरोड्यापर्यंत एसटीने प्रवास केल्यावर इथून पुढचा प्रवास आपल्याला रिक्षाने करावा लागतो. पहा, आपण शिरोडा बाजारपेठेमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. ही शिरोडा बाजारपेठ.
हा आहे रेडी गावचा गावतळे स्टॉप. इथूनच उजव्या बाजूने आपल्याला गणपती मंदिरापर्यंत जायचं आहे. चला तर मग आपण जाऊया. सावंतवाडीतून येणारी ST shiroda किंवा गावतळे स्टॉपपर्यंतच आपल्याला प्रवास करावा लागतो. पण मित्रांनो, पुढचा प्रवास मात्र आपल्याला स्वतःच्या वाहनाने किंवा रिक्षाने आपल्याला गणपती मंदिरापर्यंत पोहोचावं लागतं. पहा मित्रांनो, जवळपास आपण रेडी गावात येऊन पोचलो आहोत. येथे दोन मंदिर आहेत. हे जे पहिलं मंदिर आपल्याला दिसतंय ते रेडी गावच्या ग्रामस्थांचं श्रीदेवी माऊली मंदिर आहे. हे माऊली देवीचं मंदिर खूपच सुंदर आणि रेखीव आहे. जर तुम्ही गणपतीच्या दर्शनाला येणार असाल तर या माऊली देवीचं दर्शन नक्की घ्या. आणि हो, या श्रीदेवी माऊली मंदिराचा एक व्हिडिओ मी आधीच बनवून ठेवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. आणि इथूनच पुढे उजव्या बाजूला श्री गणपतीचं स्वयंभू असं मंदिर आहे. पहा मित्रांनो, आपण प्रवास करत असताना आपल्याला ट्रक भरपूर दिसतात. त्याचं कारण रेडी येथे मागाशी सांगितल्याप्रमाणे मायनिंगची खाण असल्याकारणाने येथे मातीने भरलेले ट्रक सतत ये जा करत असतात. तसंच मित्रांनो, रेडीची खाण आणि गणपती या दोघांचं एक नातं आहे, ते आपण पुढे सविस्तर पाहणारच आहोत. पहा मित्रांनो, आपण गप्पा मारता मारता गणपती मंदिरापर्यंत येऊन पोचलो. मंदिरातर्फे वाहनांसाठी प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोकणातील प्रसिद्ध असे खाद्यपदार्थांचे स्टॉलसुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. सुंदर अशी जास्वंदीची फुलं, केळी आणि नारळ याने सजवलेल्या परड्या आपल्या नजरेस पडतात. गणपतीच्या दर्शनाला जाण्याच्या आधीच आपल्याला उजव्या बाजूला श्री स्वामी समर्थांचा मठ पाहायला मिळतो, म्हणून मी आतमध्ये स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. येथे मठात श्री स्वामी समर्थांच्या वेगवेगळ्या तसबिरी लावण्यात आलेल्या आहेत. त्या पाहून आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन मनाला खूप समाधान वाटलं. ज्या गणपतीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या गणपती मंदिराचा कळस आणि सुंदर असं मंदिर दिसू लागतं.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर तूच ईश्वर.
गणपती मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला सोनेरी रंगाने रंगवलेले असे दोन प्रशस्त असे खांब पाहायला मिळतात. या प्रवेशद्वारातून मी प्रवेश करून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश केला. सभामंडपाच्या डाव्या बाजूला उत्खननात सापडलेल्या या गणपतीची कहाणी सांगणारा आपल्याला एक फलकच वाचायला मिळतो. हा फलक तुम्ही पॉज करून वाचा, पण या गणपतीची कहाणी मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सभामंडपातील हे प्रशस्त असे नक्षीकाम केलेले खांब पाहून कोण्यातरी राजाच्या दरबारात आल्याचा भास होतो. सभामंडपात बसण्यासाठी प्रशस्त अशी जागा आहे. परिसर स्वच्छ आणि नीटनेटका आहे. हे गणपतीचं मंदिर साधारणपणे 1 मे 1976 रोजी स्थापन झाल्याची येथील गावकऱ्यांकडून माहिती मिळते. मित्रांनो, मी तुम्हाला आता या द्विभुज गणपतीची म्हणजेच रेडीतल्या रेवती बंदराजवळील खाणीत सापडलेल्या गणपतीच्या मूर्तीची कहाणी सांगणार आहे. साधारण 1976 सालची ही गोष्ट. रेडी या गावात मॅग्नीजच्या खाणी असल्याकारणाने अनेक ट्रक आणि डंपर यांची सतत ये जा चालू असते. त्यातलेच एक ड्रायव्हर सदानंद कांबळी यांनीसुद्धा आपला ट्रक नेहमीप्रमाणे ये जा करत असताना एका विशिष्ट ठिकाणी तो ट्रक त्यांनी थांबवला आणि रात्र असल्याकारणाने ते झोपी गेले. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे स्वप्नात गणपती बाप्पाने त्यांना दृष्टांत दिला, ज्या ठिकाणी तुझा ट्रक उभा आहे त्या ठिकाणी माझी मूर्ती खाणीत लपलेली आहे, ती बाहेर काढ. असं स्वप्न सदानंद कांबळे यांना पडलं आणि मग गावकऱ्यांच्या मदतीने देवाला कौल लावून ती मूर्ती बाहेर काढण्यात आली. आणि हो मित्रांनो, तो दिवस होता 18 एप्रिल 1976. आणि पुन्हा 2 दिवसानंतर सदानंद कांबळे यांना दृष्टांत झाल्यामुळे काही ठराविक अंतरावर जाऊन खोदकाम केले असता तेथे भले मोठे आकाराची गणपती बाप्पाचं वाहन म्हणजेच उंदीराची मूर्ती सापडली. सामान्यतः आपण पाहतो की गणपतीला 4 हात असतात, पण ही जी सापडलेली जी मूर्ती आहे या मूर्तीला 2च हात असल्याकारणाने काही तज्ज्ञांचं मत आहे की ही मूर्ती दुर्मिळ आहे. ही गणपतीची मूर्ती महाभारतातील पांडवांच्या काळातील असू शकते असंही त्यांचं मत आहे. पहा, उत्खननाच्या वेळी सापडलेली हीच ती खरी मूर्ती आणि नंतर तिला रंगरंगोटी करण्यात आली आणि आज ती आपल्याला अशा स्वरूपात रंगवलेली मूर्ती दिसते.
अखंड जांभा दगडात कोरलेली ही मूर्ती 6 फूट उंच आणि साधारण 3 फूट रुंद आहे. मूर्ती बसलेल्या स्थितीत असून एक पाय दुमडलेला आहे. मूर्तीचा एक हात आशीर्वाद देत असून दुसऱ्या हातात मोदक आहे. अशी रेखीव आणि सुंदर मूर्ती पाहून मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि नंतर या मूर्तीचे सुशोभीकरण करून याच ठिकाणी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून एक सुंदर असं मंदिर बांधण्यात आलं. या मंदिरात वर्षभर मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. मासिक संकष्टी, चतुर्थी, गणेश जयंती आणि गणेश उत्सवाच्या दरम्यान हे मंदिर गणेश भक्तांनी फुलून गेलेलं असतं. आणि हो, 18 एप्रिल हा दिवस या गणपतीचा वाढदिवस म्हणून मोठ्या थाटात या ठिकाणी साजरा केला जातो. मंदिर आतून आणि बाहेरून खूपच सुंदर आणि रेखीव आहे. मंदिराच्या बाहेर असलेल्या खांबांना सोनेरी रंग दिल्यामुळे मंदिराच्या एकूणच सौंदर्यात खूपच भर पडते. मंदिर हे बाहेरून कौलारू वाटत असले तरी सुद्धा ते संपूर्णतः सिमेंट कॉन्क्रीटने बनवलेले आहे. मंदिराचा परिसर प्रशस्त असला तरी तो नीटनेटका आणि स्वच्छ पाहायला मिळतो. सुंदर असं गणपतीचं मंदिर आणि गणपतीचं दर्शन घेऊन झाल्यावर शेजारीच असलेला समुद्रकिनारा तुम्हाला नकळत खुणवत असतो. मग काय, मंदिराच्या डाव्या बाजूला असलेल्या एका छोट्याशा दोन दुकानाच्या मधून असलेल्या जागेतून रस्ता पकडून थोडंसं खाली उतरून रेडी बीचवर जावं लागतं. पण त्याआधी छोट्याशा टेकडीवरून आपल्याला या समुद्रकिनाऱ्याचं विहंगम असं दृश्य पाहायला मिळतं. गणपतीचं मनोभावे दर्शन झाल्यावर माझेसुद्धा पाय समुद्राच्या दिशेने आपसूक वळू लागले. हा पहा मित्रांनो, रेडीचा समुद्रकिनारा आहे. गणपती मंदिराच्या एकदम लगतच असा बाजूलाच असलेला समुद्रकिनारा आहे. या बोटीतून समुद्र सफर करून आणली जाते. आता ह्या बंद आहेत, कदाचित सीझन नसल्यामुळे कदाचित बंद असतील. समुद्रकिनारा पूर्णपणे खडकाळ आहे, त्यामुळे चालत असताना काळजी घेऊनच चाला.
तसं पाहिलं तर समुद्राच्या जवळ पाणी जरा गढूळ दिसतं, पण लांबपर्यंत नजर टाकली तर थोड्या अंतरावरच आपल्याला स्वच्छ पाणी दिसू लागतं. तुमच्या पायाला रेती अजिबात लागणार नाही, कारण टोटल सगळं असा खडकाळ असा जमीन आहे. आणि या इथे सुंदर आहे. इतर समुद्राप्रमाणे इथे तेवढी घाण नाही आहे. तुम्ही येऊ शकता इथे. हा बघा, एकीकडे आपल्याला खेकडा भेटलेला आहे. खडकांवर चालून जर तुमचे पाय गरम झाले असतील, तापले असतील तर या डबक्यांमध्ये पाय टाकून बसा, खूप छान वाटेल, खूप थंड वाटेल. बघा किती स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे. मित्रांनो, तुम्ही जर रेडीचा गणपती पाहण्यासाठी आलात तर पुढे जाऊन रेडीचा किल्लासुद्धा पहा. या रेडीच्या किल्ल्याचा एक व्हिडिओ मी आधीच बनवून ठेवलेला आहे, तो तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला रेडीच्या किल्ल्याची संपूर्ण माहिती मिळेल. काय तर मित्रांनो, मग कसा वाटला माझा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मित्रांनो, तुमची रजा घेतो मी एक नवीन व्हिडिओसाठी.